नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
समीर सुरेश शेळके.
गाव कोणतं?
कोटमवाडी.
बरं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत.
हां.
काय वाटते आपल्या भागातून कसं काय वातावरण कसं काय?
आपल्या वाडीत आता म्हणजे याच्यात junnar तालुक्यात माईताई लांडे उच्च शिक्षित आहे, म्हणजे शिक्षण वगैरे भरपूर झाल्यामुळं आपण आमचा पोरांचा पाठिंबा तिच्याच मागे असणार आहे.
हं. हं. बरं, का बरं, काय काय का माहीत आहे नाच का असं का?
हां, उच्च शिक्षित असल्यामुळे नाही का त्यांना आम्ही सपोर्ट करणार आहेत सगळी मुलं.
दादा, नाव काय तुझं?
आदित्य भगवान शेळके.
गाव कोणतं आहे?
कोटमवाडी.
तुझं दादा?
साहिल संपत गावारी.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुण्यामध्ये आहेत आणि देवराम लांडे यांचे सून माई लांडे या इच्छुक आहेत. तिकडनं सुनीता बोराडे, इतर महिला अजून इच्छुक असतील. काय वातावरण आहे आपल्याकडून, काय सांगाल आपण?
काय चांगलं वातावरण आहे. माहीत आहे माहीत आहे.
कोणाला संधी द्यायला काय वाटते?
माहीत आहे.
बरं, माहीत आहे नाच का बरं? काय दादा, काय सांग?
ते उच्च शिक्षित आहेत.
हं.
त्यांचं शिक्षण जास्त झाल्यामुळे ते हे काम पाहून नीट पाहू शकता.
हं.
ते त्याच्यामुळे त्यांना आम्ही मतदान करू नाही का इच्छित आहेत.
बरं, आता मला एक सांग, आता सुनीता बोराडे यांना तू ओळखतो का आणि काय कसं काय त्यांचं वातावरण कसं काय?
हां. नाही नाही, ओळखत नाही मी त्यांना.
हं.
बघितलं पण नाही, नाही का कधी.
हं, हं.
त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला काही एवढं माहिती नाही.
बरं, कसं काय माहीत आहे वातावरण म्हणजे तिकडं कसं काय पाठिंबा कसं वगैरे कसं काय?
लांडे साहेब यायचे ना, ते काम काम पण करतात नाही का, पावलं पाव ठेवून त्यांची सूनबाई नाही का उभे राहिले.
हं, हं. हं, हं. सुनबाई. हं.
ते उच्च शिक्षक पण शिक्षण पण त्यांचं जास्त झालेलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत.
आपला पाठिंबा कोणाला असेल काय?
माहीत आहे लांडे.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
ऋतिक बाळू गावारे.
गाव कोणतं?
कोटमवाडी.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतात आहे आणि देवराम लांडे यांचे सून माई लांडे या देखील इच्छुक आहेत, इतर महिला इच्छुक आहेत.
हां.
काय वाटतंय आपल्याला?
माईताई लांडेलाच हे.
का का बरं त्यांनाच?
ते उच्च शिक्षित आहेत, मिसळून राहतात.
मिळून मिसळून.
हां.
आपला पाठिंबा?
माईताई लांडे.
दादा, काय नाव आहे तुमचं?
योगेश सांगडे.
गाव कोणतं?
कोटमवाडी.
काय करता सध्या तुम्ही?
सध्या आहे अकॅडमीमध्ये पोलीस भरतीचं शिक्षण घेतोय.
अच्छा, उच्च शिक्षण आहे.
हां हां.
मला आता एक सांगा, आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत.
हां.
देवराम लांडे यांच्या सून माई लांडे या इच्छुक आहेत, तिकडे सुनीता बोराडे त्या इच्छुक आहेत, अजून इतर महिला देखील इच्छुक असतील.
हां. हां.
काय वाटतं तुम्हाला, एक उच्च शिक्षित तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं की कसं पाहताय या निवडणुकीच्या माध्यमातून?
माई लांडे ही उच्च शिक्षित आहे.
हं.
तीच निवडून येईल असं आम्हाला वाटतंय.
बरं, का बरं असं वाटतंय असं?
आमच्या गावातून तिला सगळा सपोर्ट आहे नाही का.
का वाटतंय तुम्हाला? तुम्हाला का वैयक्तिक असं वाटतंय?
उच्च शिक्षित आहे ती, सुखादुखामध्ये मध्ये सामील होतात नाही का ते, त्याच्यामुळं.
हं, हं. हं, हं. बरं, इतर महिला म्हणजे सुनीता बोराडे असतील, तर ओळखता की काय? कसं काय वाटतं?
नाही, त्यांना ओळखत नाही मी, त्यांना कधी पाहिलं नाही.
दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव पोपट सखाराम शेळके.
गाव कोणतं?
कोटमाडी.
कोटमवाडीचे. काय करता सध्या तुम्ही?
काय नाही, आपलं शेतीच करतोय सध्या.
शेती करता.
हो.
मला आता एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुढ्यात आहेत.
हो.
काय वाटतं, देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, सुनीता बोराडे आहे.
हां. हो.
कसं पाहताय या निवडणुकीच्या माध्यमातून आपण ह्या उमेदवारांकडे कसं पाहताय?
हे तर आता सध्या तर आता आम्हाला आमच्या प्रख्यात सध्या माई लांडेच आहे.
हं, हं.
कारण का ते बऱ्याच वेळा आमचा सप्ताह वगैरे हा हळदी कुंकाचा कार्यक्रम असताना आलेले आहेत.
हं.
आणि देवराम साहेब लांडे साहेब म्हटलं तर ना, एक आदिवासी कट्टर समर्थक आणि कुठे कोणाच्या सुखादुखात कोणाचा ॲक्सिडंट हो, कोणाचे पैसे बुडवत किंवा कोणाचे काय, ते हजर असतातच.
हं, हं. हं. हं.
मग त्यांच्याच पावलं पाव ठेवून त्यांची सुनबाई उच्च शिक्षित असल्यामुळे आम्ही सर्व लोकांनी ठरवलं का पाठिंबा आमचा माईताई लांडे यांनाच.
बरं, आता सुनीता बोराडे देखील त्या भागातून आहेत. काय वाटतंय, कसं पाहताय तुम्ही त्यांच्याकडे काय?
हा, ते पण आहेत उमेदवार, पण आता त्यांचा आणि आमचं जे काही अजून संपर्क नाही किंवा काही नाही. त्यामुळे हे माईताई लांडे कसे बोलणं, साधं बोलणं, उच्च उच्चारसरणी, हे ते यांच्या लोकांच्या मनामनात त्यांनी घर करून बसलेत ना.
हं, हं. बरं, मला आता एक सांगा, आता आपल्या पश्चिम भागामधून असंही काही लोकं म्हणतात, की घराणेशाही देखील बंद झाली पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला?
अहो, घराणेशाही काय नाही. आता जर लोकांनी तसं विचार केलाय ना, उच्च शिक्षित पाहिजे, स्वभाव चांगला, याच्या धरून घराणेशाहीचं काहीच नाही.
हं.
हे नुसतं नाव आहे घराणेशाही.
अच्छा, काय वाटतंय तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला काय वाटतंय आणि तुमच्या भागातून कसा पाठिंबा आहे?
वैयक्तिक मला तर वाटतं माहीत आहे लांडेचे योग्य वाटते.
अच्छा.
धन्यवाद.
अजून माझ्या समवेत एक दादा आहे. दादा, काय नाव आहे तुमचं?
कोंडीबा गेनू शेळके.
गाव कोणतं?
कोटमाडी.
सध्या काय करता तुम्ही?
कॉलेज.
कॉलेज करताय. कितवीला आहे काय?
MBA.
बरं, उच्च शिक्षित आहात. काय वाटतंय तुम्हाला, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत. कसं पाहताय तुम्ही देवराम लांडे यांच्या सुनबाई आत्ता या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, म्हणजे इच्छुक आहेत, सुनीता बोराडे आहेत. कसं पाहताय या निवडणुकीकडे?
देवराम लांडे साहेब यांच्या सूनबाई माईताई लांडे ह्याच ह्या निवडणुकीला म्हणजे योग्य आहेत. त्यांनी कारण त्यांचं कामही चांगले आहे आणि ते प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रत्येकाशी मिळून मिसळून बोलतात व्यवस्थित.
बरं, का बरं, का का असं? हं, हं.
सगळ्या गोष्टी त्यांच्या आहेत. त्यांचे सासरे जे देवराम लांडे साहेब आहेत ते पण म्हणजे सगळ्यांशी असं गोड व्यवस्थित प्रत्येक बोलतात.
हं, हं.
प्रत्येक गावामध्ये येऊन त्यांच्याशी मिळून मिसळून राहतात.
बरं, आपल्या भागामध्ये इतर पुढारी आहेत, ते असं काही करताना दिसत नाहीत. काय वाटतं?
नाही, इतर पुढारी येत नाही, फक्त ते आपलं मतदान असलं तेवढ्यापुरते येतात. तसं देवराम लांडे साहेब प्रत्येक अडीअडचणीला फोन केला की देवराम लांडे साहेब तिथे हजर असतात.
बरं, त्यांची आता सुनबाई या निवडणुकीमध्ये इच्छुक आहे. तर काय वाटतं त्यांच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
त्यांची सुनबाई ते माईताई लांडे उभे आहेत नाही का, इच्छुक आहेत ती निवडणुकीला.
हं, हं.
त्यांचे शिक्षणही चांगले आहे आणि त्यांना सर्व गोष्टी म्हणजे ज्ञात आहेत. शिक्षण आता सगळ्या गोष्टी कॅम्प्युटरवर झालेल्या आहेत, त्यांना कॅम्प्युटर व्यवस्थित येतो, सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, त्यामुळे माईताई लांडे योग्य आहे.
अच्छा, तिकडनं सुनीता बोराडे आहेत.
इतर महिला इच्छुक आहेत.
हो.
काय कसं पाहताय तुम्ही ह्या यांच्याकडे?
नाही, सुनीता बोराडे हे आपल्याला काही माहीत नाही अजून, पण व्यक्ती कशी आहे, कुठे काय करते ते आपल्याला त्यांच्याशी माहितीच नाही अजून काही गोष्टी.
काय वाटतंय, काही लोक म्हणतात की घराणेशाही वगैरे बंद झाली पाहिजे, कसं पाहता तुम्ही यांच्याकडेच?
नाही, घराणेशाहीचा याचा विषयच येत नाही. ज्यांची कामं चांगली, जे व्यवस्थित काम करतो, सगळ्या माणसांशी बोलतो, संपर्काशी असतो, ज्यांची कामं करतो, सगळं व्यवस्थित क्लिअर आहे, ते माणसाला योग्य निवडून देणे हेच मत आहे माझं.
हं, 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 हं.
घराणेशाहीचा काही याचा संबंध नाही आहे.
काय वाटतंय ह्या निवडणुकीच्या माध्यमातून कसं वाटतंय माईताईंना कसं काय पाठिंबा मिळेल काय आपल्या भागातून वैयक्तिक?
माईताईंना पाठिंबा 100% पाठिंबा मिळणार.
धन्यवाद दादा.
ओके.
दादा, काय नाव आहे तुझं?
कृष्णा सखाराम गवारे.
कोणतं गाव आहे?
कोटमाडी.
बरं, काय करता तुम्ही सध्या?
आता कॉलेज करतो मी, FYBA.
FOB. काय वाटतं ह्या निवडणुकीच्या माध्यमातून काय वाटतं की आता देवराम लांडे यांच्या सून या निवडणुकीमध्ये इच्छुक आहे जिल्हा परिषदेच्या याला, तिकडं सुनीता बोराडे आहे.
हो.
काय वाटतं एक उच्च शिक्षित तरुण म्हणून आणि काय अपेक्षा असतील यांच्याकडून आणि कोणाला तू संधी देशील काय?
कोणत्याही शैक्षणिक प्रॉब्लेम असला तरी माईताई लांडे उभ्या राहतात.
हं, हं.
अमोलदादा असतील, ते पण कोणाचे हॉस्टेलचे प्रॉब्लेम असतील, शिक्षणाचे प्रॉब्लेम असतील तर पोरांचे सोडवतात.
हं.
आणि हो, नक्की.
येतात का तुमच्या भागामध्ये माई लांडे वगैरे?
ज्यावेळेस पोरांना गरज असेल, प्रत्येक वेळेस ज्यावेळेस गरज पडते त्यावेळेस ते हजर असतात.
बरं, काय वाटतंय तुला या निवडणुकीत काय होईल, कसं काय चित्रीकरण कसं काय आपल्या भागातून काय?
आमच्या भागात किंवा इतर भागात आपण बघतोय माईताई लांडे यांना मतदान होईल, कारण का त्यांचं कार्यही तसं आहे.
हं. अच्छा. हं.
ते येतात, कार्य काय असेल, गरज असेल तर बघतात.
हं.
ज्यांचं कार्य चांगले आहे त्यांना मतदान नक्की भेटणार आहे, कारण का जे आता त्यांच्यासमोर जे उभे आहेत, जे त्यांचं काही असं म्हणजे समाजात काही कार्य नाही आहे, काही माहीत नाही आहे कोणाला अजून.
हं. बरं, योगदान नाही असं म्हणायचं तुला.
हा योगदान नाही आहे. ज्यावेळी त्यांचं योगदान असतं तर मान्य केलं असतं.
बरं.
आता माईताई लांडे असतील किंवा देवराम साहेब असतील, ते फिरतात आहे सगळ्यांच्या गावोगावी, घरोघरी आणि कार्य करतात आहे, त्यामुळे त्यांना मतदान होईल हे नक्की.
हं, हं. काय वाटतंय आपल्या भागातून कशी काय पसंती कोणाला?
पसंती माईताई लांडेंनाच असणार आहे, कारण का कार्य त्यांचं तसं.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये येत आहेत. काय या भागामध्ये कशी काय पसंती असेल? ते एक तरुण आहे. दादा, नाव काय तुझं?
Yogesh Shelke.
गाव कोणतं आहे?
Kotmale.
बरं, काय करतो सध्या?
कॉलेज.
कॉलेजला कितीला काय?
SYBA.
कुठे, junnar मध्येच का?
नाही, पुण्याला.
पुण्याला. बरं, पुण्यामध्ये मला एक सांग, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत. देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, सुनीता बोराडे इच्छुक आहेत, अजून इतर महिला इच्छुक असतील. काय वाटतंय, कसा पसंतीचा चेहरा कोण दिसेल आणि का बरं?
माईताई लांडे. ते उच्च शिक्षक आहेत, त्यांचं शिक्षण चांगलं आहे आणि त्यांचे सासरे देवराम लांडे साहेब ते पण गावोगावी फिरतात.
हं.
कोणाचं काही हो नाही, ॲक्सिडेंट हो, कोणाला गरज वाटली ते उभे राहतात.
हं, हं. बरं, आपल्या भागामधले इतर पुढारी आहेत, येत नाहीत का?
अडीअडचणीत. नाहीत.
प्रचाराला येतात, निवडणूक आली का 2-4 दिवस परत ते येते नाही.
काय वाटतं एक तू आता तरुण आहे. माईताई लांडे या निवडणुकीमध्ये इच्छुक आहे. कसं पाहतो त्यांच्याकडं?
ते चांगल्याप्रमाणे कामं करतात.
हं.
म्हणजे सगळ्या नाही का म्हणजे अशा महिला जो कार्यक्रम असो किंवा ते कोणाचे काय असो, तिथे ते उभे असतात.
हं, हं. म्हणजे देवराम लांडे यांच्या पावलावर पाऊल ठेवून ते काम करतील असं तुला वाटतंय.
हां. हो.
एकंदरीत आता जर पाहिलं तर आता सुनीता बोराडे देखील समोरून इच्छुक आहेत. कसं पाहतो त्यांच्याकडं? तुमच्या भागामध्ये त्यांचं काम आहे का आणि येतात का कधी?
नाही, त्यांचं आमच्या गावामध्ये काही काम नाही झालेलं आणि त्यांना ओळखत नाही.
हं. काय वाटतं की एक तगडं आव्हान असं निर्माण होईल का यांच्या लढतीमध्ये? चुरशीची लढत होईल?
नाही, नाही, माहीत आहे लांडे.
माईताई लांडेच.
हो.
बरं, मला आता एक सांग, आता एक उच्च शिक्षित तरुण आहे तू. अपेक्षा काय करशील तू यांच्याकडून काय अपेक्षा असेल?
काय नाही, फक्त नाही का व्यवस्थित सगळे नाही का म्हणजे कामं बिमं वगैरे व्यवस्थित करा.
बरं, आता मला एक सांगा, शेवटचं मी तुम्हाला एक विचारतो की कोणता पसंतीचा चेहरा तुमचा कोणता आणि पाठिंबा कोणाला असेल?
माहीत आहे लांडे.